पर्यावरण आणि निसर्गप्रेमी नागरिकांच्यासाठी आपण जे व्हिडिओ तयार करत आहोत त्या अंतर्गत हा एक व्हिडिओ आपल्यासाठी खास सादर करीत आहोत. इको फ्रेंडली रांगोळी कोणत्या प्रकारे काढावीत, कशा प्रकारे असावीत याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. प्रकाशनगर कराडमधल्या सौ सीमा चंद्रकांत नखाते यांनी गेली तीन वर्षापासून अशा प्रकारच्या अनेक रांगोळ्या तयार केल्या. सामान्य माणसांना पाहण्यासाठी आणि पर्यावरणाची आवड निर्माण होण्यासाठी या प्रकारच्या रांगोळ्या त्या सातत्याने काढत आहेत. हजारहून अधिक कलाकृती त्यांच्या आहेत. याच्यामध्ये वनस्पतीची पानं, फुलं, फळं, त्याचबरोबर बिया यांच्या सहाय्याने या रांगोळ्या दररोजच्या दररोज वेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या रेखाटल्या जातात. सीमा नखाते यांनी या रांगोळ्या काढण्यापाठीमागचा उद्देश सांगताना सांगितला की लोकांच्यामध्ये निसर्गाबद्दल प्रेम निर्माण व्हावं आणि रांगोळीसाठी जो काही विशिष्ट प्रकारचे केमिकल असलेले रांगोळ्या वापरल्या जातात त्याच्याऐवजी नैसर्गिक पानाफुलांची रांगोळी जर आपण काढली तर त्याचा कोणताही त्रास नंतरच्या कालावधीमध्ये पर्यावरणातल्या घटकांना होणार नाही याची हमी आपल्याला या रांगोळीतून मिळत असते. या कलाकृती तयार करत असताना ही कला प्रत्येकाकडं यावी अशी एक अपेक्षा त्याच्यामध्ये आहे आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीनं ह्या रांगोळ्या काढता येतात हे दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये फळं आहेत, भाज्या आहेत, त्याचबरोबर बिया वापरलेल्या आहेत. झाडांच्या कोणत्याही पार्टपासून आपल्याला पर्यावरण किंवा निसर्ग फ्रेंडली, इको फ्रेंडली रांगोळी आपल्याला काढता येते हे या कलाकृतीतून आपल्याला पाहायला मिळू शकेल. आपणही आपल्या दारामध्ये किंवा घरामध्ये अशा प्रकारच्या रांगोळ्या काढाव्यात अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आहे. एकंदरीत या कलाकृतींच्यामध्ये पुढे पुढे काही स्लाइड्स आपल्याला बघायला मिळतील की याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं रांगोळ्या तयार केलेल्या आहेत. या रांगोळ्या करण्यासाठी पाच ते दहा मिनिटाचा कालावधी लागतो असं त्या सांगतायत आणि या रांगोळ्या आपणही काढाव्यात आणि आपल्या परिसरामधल्या लोकांच्यामध्ये जनजागृती करावी अशी अपेक्षा नखाते दाम्पत्य व्यक्त करते. आपण याचा आनंद घ्यावा अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर याचा चित्रकृतींचं एक प्रदर्शन कराडमध्ये उद्यान ग्रुप आणि एन्व्हायरो नेचर क्लबच्या वतीनं लावण्यात येणार आहे. आपण त्याचा लाभ घेऊ शकता. कराडकर नागरिक हे पर्यावरणप्रेमी आहेत, इको फ्रेंडली आहेत हे दाखवण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून व्हिडिओद्वारे आपण करत आहोत. आपल्याला काही त्यातून सुचत असेल, नवीन काही माहीत झालं असेल तर त्याच्याही साह्यानं आपण आमच्यापर्यंत पोहोचा. पुन्हा एकदा या दाम्पत्याचे आभार. काही स्लाइड्स आपण त्यांनी तयार केलेल्या ज्या काही आहेत त्याच्या संदर्भात आपण पाहतोय, ते पाहून आनंद घ्यावा अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.